Shri Gurudev Datta. पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिला चुकूनही कधी करता कामा नये, का नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत जी पत पत्नीने केल्यामुळे पती ध धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्री हरी नक्की लिहा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ही स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसेच तर आपल्या सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळाही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे.
स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपता तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे एक काम अवश्य करा. चला तर मग जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेले गेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणतीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशीरपर्यंत कधीही जागी राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू केतू आणि शनीची कृपा कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा ती <clears throat> सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात आणि त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जाने भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टीविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टीविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होते. <clears throat> कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहीत आहे की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु खाई काही का खास दिवसाच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात. चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे चार ते साडेपाच पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा या घरामध्ये माता धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कायम वास करत राहते. महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे चार ते साडेचार साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सहा वाजेपर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी सात वाजल्यानंतर घरातली सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसामध्ये तुम्ही ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूया. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्यामागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीच्या उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. यामुळे त्याच्या परिवारातील जीवनामध्ये संतुलता बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधी समस्या झुंजावे झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्यानुसार बोल बोललेले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यास जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झोलावा लागू नये. चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊया की जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. लक्षात असू द्या, असे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजा पाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळल्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसते. असे मानले जाते की सायंकाळी सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकतात, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाहीत. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झोलावा लागू शकतो.
असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडे तसेच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडे धुतली जातात. तर शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडे किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णाचा अपमान केल्याने केल्याचे श्री गुरुदेव.